नमस्कार, मी आहे डॉक्टर खुशबू. आत्तापर्यंत तुम्हाला समजलं असेलच मी सफाई आणि स्वच्छतेवर एवढा जोर का देते. आज मी तुम्हाला याविषयी आणखी काही माहिती देईन. तुम्हाला माहितीये, एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला पसरणारे 80% आजार हे हातांमधून पसरतात. म्हणून साफसफाई, स्वच्छता आणि हात स्वच्छ ठेवणे खूप गरजेचे आहे. आपली स्वतःची साफसफाई ठेवल्यामुळे तुम्ही अनेक हानिकारक विषाणूंच्या संपर्कात येण्यापासून आणि आजारी पडण्यापासून वाचाल. सर्वांच्या चांगल्या आरोग्यासाठी या 6 चांगल्या सवयी स्वतः लावून घ्या आणि आपल्या कुटुंबाला आणि मित्रांना सुद्धा अंगीकारण्यासाठी समजवा. जेवण बनवताना, वाढण्यापूर्वी आणि शौचाला जाऊन आल्यावर हात साबण आणि पाण्याने धुवा. आपल्या आजूबाजूचा परिसर, भांडी आणि कपडे नेहमी धुवून स्वच्छ ठेवा. खाण्यापूर्वी फळं आणि भाज्या नेहमी धुवून वापरा. पाणी आणि जेवण नेहमी झाकून ठेवा. स्वच्छ पाणी प्या. पाणी उकळून आणि थंड करून वापरलं तर अधिक चांगलं होईल. कचरा इकडे तिकडे टाकू नका, कचरा पेटीतच टाका. घर आणि आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवल्याने तुम्ही आणि तुमचे मूल सुरक्षित राहील. घर स्वच्छ राहील तर कुटुंब निरोगी राहील. निरोगी मूल म्हणजे सुखी कुटुंब. शिकणं खेळणं जास्त आणि औषध दवाखान्याचा खर्च कमी, म्हणजे बचतच बचत. म्हणजे स्वच्छता ठेवण्यात फायदाच फायदा आहे ना? याविषयी अधिक माहितीसाठी आशा आणि ANM ताईसोबत चर्चा करा.